नमस्कार, मी सायली जंगम. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. तर आजची व्हिडिओ मी घेऊन आले शॉपिंग बॅग. शॉपिंग बॅग म्हणजे भाजीची पिशवी म्हणा किंवा युनिक पिशवी म्हणूया आपण, असे सुंदर असे आज बॅग पाहणार आहोत. तर हा जुना गाऊन आहे, हा जुना गाऊन आहे. तर जुने गाऊन स्कर्ट एरिया खूप चांगला असतो, तर आपण तसेच फेकून देतो किंवा त्याचं नाहीतर पायपुसणंच करतो आणि राईस बॅगसुद्धा फेकून देतो. तर राईस बॅगचा आणि जुन्या गाऊनचा आपण वापर करणार आहोत. तर चला व्हिडिओ पाहूयात. तर पहिले आधी ही मी राईस बॅग घेतले, हे बघा स्ट्रेट करून घेतले, म्हणजे कडेकडेचं आजूबाजूचं कटिंग करून टाकले, हे बघा. तर आता हिला डबल फोल्ड करायचे आहे. तर व्यवस्थित डबल फोल्ड करून घ्यायचे आहे. तर हे पहा, राईस बॅग फोल्ड करून घेतले व्यवस्थित. तर थोडीशी हलते ती, त्यामुळे जराशी टाचण्या पिना वगैरे लावून घ्यायच्या आहेत. हे बघा मी इथे लावून घेतले. तर आता मेजर सांगते. तर हे पहा, पूर्ण उंची घेतले 17 आणि घडी घेतले 9ची आणि डबल म्हणजे 4 फोल्ड आहे, म्हणजे 18 होईल. आपण ओपन केल्यावरती 18 होईल. तर 9ची घेतले, हे पहा 9. आणि आता तर इथे 3.5 3.75वर डाऊन करायचं आहे, म्हणजे जी उंची होते त्याच्या ह्या साईडला. ही बंद साईड आहे, ही बंद साईड आहे. ओपन साईडने मी डाऊन केलेलं आहे 3.75वर. तर तिथून आता आपण सेप देऊन घेऊयात. काही सेप आपण जसा बाहीला सेप देतो त्याच पद्धतीने सेप देऊन घ्यायचा आहे. तर आता ह्या राईस बॅगवर इतका दिसत नाही आहे. तर बॅगसुद्धा ग्रीन आहे, त्यामुळे चॉक दिसत नाही आणि पेनसुद्धा, पेनाचं मार्किंगसुद्धा दिसत नाही. पण सेम आपण बाहीला हाताला सेप देतो, ब्लाऊजमध्ये बाही जी काढतो तसा सेप देतो, सेम तसा सेप देऊन घ्यायचा आहे. आणि इथे 2-2 इंचावर मार्किंग करून घ्यायचं आहे.
कॉर्नरला ओपन साईडच्या बाजूने तर 2 इंचावर मार्किंग केलं तर इकडून सुद्धा 2 इंचावर करायचं आहे, म्हणजे एक 2-2 इंचाचा बॉक्स करून घ्यायचा आहे. हे पहा, तर असं 2-2 इंचाचा बॉक्स करून घ्यायचा आहे. इथे कटिंग करून घ्यायचं आहे आणि इथेही कट करून घ्यायचं आहे. तर हे कटिंग झालं आहे. तर आता इथेही कट करायचं आहे. तर हे कटिंग कापडावर केलं तरीसुद्धा चालेल, मेन कापड जे आपण वापरणार आहोत वरती. तर आता कटिंग झालेलं आहे. तर हा पहा, हा इथे सेंटर आहे. तर सेंटरपासून 2 सव्वा 2 इंचावर मार्किंग करायचं आहे. हे बघा इथे, तर हा सेंटर बघूनच करायचा आहे. तर आता कॅमेऱ्यामध्ये दिसतंय की नाही नीट बघा. तर हा सेंटर आहे. तर इथे मी सेंटरपासून 2 इंचावर मार्किंग करून घेतलं आहे. आणि आता काहीतरी एक घ्यायचा आहे. मी हा डब्बा घेतला आहे. तर ह्याच्या साहाय्याने गोल शेप देऊन घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला तिथे हँडल तयार करता येईल. तर मी हा राऊंड काढून घेते आणि मग कटिंग करते त्याचं. तर हा पहा, खूप मोठा डबा घ्यायचा नाही आहे, मीडियम साईजचाच घ्यायचा आहे. हे पहा, हा राऊंड झाला आहे. तर ह्या राऊंडवर आता कट करणार आहे. तर तेही कट करताना टाचणी लावून कट केलं तर बरं होईल, कारण राईस बॅग थोडीशी इकडे तिकडे होते आणि मेजरमेंट चुकेल. तर आता इथे कट करते. तर कट करताना पहिले मध्ये काहीतरी मध्ये थोडंसं कट करून घ्यायचं आहे आणि मग राऊंडला कट करायचं आहे. तर मध्ये असा एक कट मारून घ्यायचा आहे कैचीने आणि मग तर आता हे बघा, मध्ये कट करून घेतला आहे, एक कट मारला होता. तर आता असं राऊंडमध्ये कट करत जायचं आहे.
तर बघा याचं गोल कटिंग झालेलं आहे. आता हेच मेन कापडावर ठेवून मेन कापडाचं कटिंग करायचं आहे. तर हे पहा, ह्या शेपमध्ये थोडंसं एक्स्ट्रा कापड ठेवून कट करा. तर हे पहा, मेन कापडाचं कटिंग झालेलं होतं, म्हणजे झालेलं आहे. तर आता हे राईस बॅग वरती जोडायचे आहे. तर अशा उभ्या रेषा मारा, शिलाई किंवा चेक्स करा. तर तसे हे जोडून घ्यायचे आहेत असं शिलाई मारून. तर दोन्ही पार्ट जोडून घेते. तर हे पहा, मेन कापडाला राईस बॅग लावून झालेली आहे. तर आता इथे राऊंडमध्ये शिलाई मारून घेतली मी, म्हणजे कापड अटॅच करायला. तर आता हे कट करून घ्यायचं आहे. तर हा बघा, हा पीस मी कट केला आहे. तर आता इथे शिलाई मारून घेतल्यावर मी हा कट केला आहे. आणि हे बघा, अशा लाईन मारून घेतल्या. तुम्हाला चेक्स हवे तर चेक्स करा. अशा लाईन मारून घेतल्या आणि ह्या पट्ट्या काढून घेतल्या आहेत 2-2 इंचाच्या. हँडलला लावण्यासाठी क्रॉस पट्टी काढली आहे मी. ही पहा, 2-2 इंचाच्या दोन काढून घेतल्या, म्हणजे ह्याला पुरतील ह्या हिशोबाने. हे बघा, तर ह्यापैकीच एखादा कलर घेतला ना इथे हँडलला वगैरे लावायला, तर बॅग खूपच सुंदर दिसते. तर हँडलसाठी क्रॉस पट्टी घेतली काढून आणि ह्या स्पेससाठी लावायला स्ट्रेट घेतले. तर ह्या स्ट्रेट आहेत, ह्या क्रॉस नाहीत. क्रॉस असले तरीही चालते, स्ट्रेटही चालते, पण हँडलसाठी क्रॉस काढा शक्यतो आणि इकडे लावण्यासाठी ह्या घ्या पट्ट्या. तर आता आपण इकडे आधी ही पट्टी लावून घेऊयात हँडलला आणि इकडे. तर हे पहा, ही पट्टी ह्या साईडने उलट्या साईडने लावायची आहे, जोडायला सुरुवात करून घ्यायची आहे. ही बघ अशी. तर अशी गोल एवढं कापड इतकं कापड सोडून अशी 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 जोडून घ्यायची आहे. तर एक दाखवते मी. तर हे पहा, पट्टी अटॅच होत आले. तर हा मी पहिला जोडलेला भाग आहे पट्टीचा, हा बघा. तर हा असा फोल्ड करायचा आहे इथे आणि मग याच्यावरून ही पट्टी अटॅच करायची आहे. तर ही बघा, ही मी फोल्ड केली आहे इथे आणि ही वरती याच्यावरच जोडून घ्यायची आहे, म्हणजे बाहेरून दिसणार नाही.
तर हे पहा, पट्टी अटॅच झालेली आहे. तर आता आतून कट मारायचे आहेत कैचीने, म्हणजे पटकन फोल्ड होईल. असे कट मारून घ्यायचे आहेत पूर्ण राऊंडमध्ये आणि मग असे पलटी सरळ करायची आहे. हे बघा, तर असे पलटी, हे बघा हा जॉईंट केलेला आहे. तर आता आपल्याला इथे दिसणार नाही अजिबात. तर आता जिथे जॉईंट आहे तिथूनच फोल्ड करायला सुरुवात करायची आहे. तर हे बघा, ही इथे एवढी पट्टी आहे, तर इथे असा फोल्ड मारायचा आहे आणि अशी पलटी करायची आहे. हे बघा, तर जॉईंटपासून सुरुवात करायची. तर हे बघा, आता ही अशी राऊंड शिलाई मारायची. हे पहा, तर आता मी एकदम दाखवत नाही सगळी शिलाई मारून, व्हिडिओ मोठी होते आणि तुम्ही पाहायलाही कंटाळा करता. हे पहा, तर अशी पूर्ण स्ट्रेट शिलाई मारून घ्यायची. तर ही पहा, इथे होतच आले, आता थोडीशीच राहिले. तर जसं आपण फिरवत जातो तसा राऊंड येतो तो छानपैकी. तर हे पहा, इथे जॉईंटच्या इथून सुरुवात केली होती, तर आपण परत इथे आलो. तर इथे डबल शिलाई मारून घ्यायची आहे झिगझॅग. तर हा पहा आपला किती छान हँडल तयार झालेला आहे. तर हा पहा छान हँडल तयार झालेला आहे. ह्याच पद्धतीने दुसऱ्या भागाचा सुद्धा करून घ्यायचा आहे. तर इथे आता मी ती स्ट्रेट पट्टी काढली, ती लावून घ्यायची आहे. तर ती सुद्धा ह्याच पद्धतीने लावायची आहे. इकडून मागून सुरुवात करायची आहे, पट्टी खाली ठेवायची, वरती बॅगचा भाग ठेवायचा आहे आणि शिलाई मारून घ्यायची आहे. तर ही पहा, ही पट्टी अटॅच झालेली आहे, ही बघा. तर आता हिला सुद्धा ही फोल्ड केली त्याच पद्धतीने हिला फोल्ड करायचं आहे. तर ही पट्टी मी अशी फोल्ड करते, ही बघा, आणि पुन्हा अशी घेते. तर आता अशी शिलाई मारून घ्यायची आहे. तर हा पहा दुसरा भाग मी पुन्हा दाखवते तुम्हाला, म्हणजे लक्षात आलं नसेल तर म्हणून पुन्हा दाखवते हा दुसरा भाग. तर मी हे इतकं कापड ठेवून इथून शिलाई मारणार आहे. हे बघा, असं राऊंडमध्ये ही क्रॉस पट्टी लावून घेणार आहे. हे पहा, तर आता एवढं ठेवून मारते. जसं आपण शिलाई मारत जाऊ तसं तसं ते ती पट्टीसुद्धा गोल गोल फिरते.
तर हे पहा, इथून मी स्टार्ट केली होती पट्टी जोडायला. तर आता तो भाग मी फोल्ड करते ज्याला मी शिलाई मारली नव्हती. हे बघा, पट्टी ती अशी फोल्ड करून घ्यायची आहे ह्या साईडला आणि ही पट्टी वरच्या साईडला घ्यायची आहे आणि आता शिलाई मारून घ्यायची आहे. तर हे पहा, इथे जॉईंट होता, हे पहा. तर आता आतल्या साईडने सुद्धा फिनिशिंग येईल आणि बाहेरून सुद्धा फिनिशिंग येईल. तर ही पट्टी अशी, हे पहा, अशी फोल्ड करायची आहे आणि राऊंडमध्ये शिलाई मारून घ्यायची आहे. हे बघा, आणि मगाशी सांगितलं होतं आतून कट मारायचे आहेत, तसेच कट मारायचे आहेत. तर हे पहा, दोन्ही भागांची फिनिशिंग झालेली आहे, हँडल तयार आहेत. हे बघा किती सुंदर आलेलं आहे, हे पहा. तर दुसऱ्या जे आपलं मेन फॅब्रिक असतं त्यातलं जर कलर कॉम्बिनेशन केलं ना तर खूपच छान वाटते बॅग. हे पहा, तर हँडल खूप सुंदर झालं आहे. हे पहा, आतूनही पाहू शकता त्याची फिनिशिंग. हे पहा, खूप सुंदर झालेली आहे. हे बघा, आतूनही आणि बाहेरूनही. तर आता आपल्याला हे जोडून घ्यायचं आहे. तर आता जोडायला एकावर एक ठेवायचं आहे. हे पहा, तर आता पहिले हे पहा, पहिली ही शिलाई मारून घ्यायची आहे. तर शिलाई मारताना डबलच मारत जा. हे बघा, मी नेहमी सांगते डबल शिलाई करून घेत जा. तर हे बघा, हे दोन्ही जोडून घ्यायचे आहेत हे पार्ट. पहिले हे जोडायचे, नंतर हे साईडने जोडायचे. पहिली ही शिलाई करून घ्यायची, नंतर ही करून घ्यायची. तशी कोणतीही केली आधी तरी चालेल. तर मी शिलाई करून घेते. हे बघा, हे दोन्ही पार्ट जोडून झालेले आहेत. हे बघा, आधी अशी शिलाई मारून घेतली, स्ट्रेटच मारायची होती. हे पहा, दोन्ही साईडने जोडून घेतलेलं आहे. हे पहा, आणि ह्या साईडने सुद्धा स्ट्रेट शिलाई मारून घेतली आहे इथून. हे पहा, दोन्ही भाग एकमेकाला जोडले गेलेत. हे पहा, तर आता आपल्याला हे बघा, हे पार्ट, हे बघा, हे दोन चिमटीत मी असं उचलते. हे बघा, आणि आता अशी शिलाई मारून घ्यायची आहे अशी. हे पहा, तर ही एका साईडने शिलाई मारून झालेली आहे. तर आता ह्या साईडला सुद्धा याच पद्धतीने शिलाई मारायची आहे. हे बघा, तर आता हे जो जॉईंट आहे तो जॉईंटवरच ठेवायचा आहे आणि स्ट्रेट शिलाई करून घ्यायची आहे. तर शिलाई करताना डबलच मारा, म्हणजे 2-3 मारा, कारण हेवी होते मग शिलाई डबल असेल तर शिलाई निघण्याची जास्त चान्सेस असतात. तर हे बघा, डबल शिलाई करते मी, एक्स्ट्राचा असेल तर कट करायचं आहे. तर हे पहा, पिशवी पूर्ण झालेली आहे, शिवून तयार आहे. तर आपण हिला आता उलटी करूया, जो उलटी आहे ती सरळ करूया आणि पाहूयात लुक हिचा कसा आहे ते. तर ही पहा, आपली सुंदरशी शॉपिंग बॅग तयार आहे. ही पहा तिचा फायनल लुक खूप सुंदर झालेली आहे. आतमध्ये स्पेस पण चांगला आहे आणि मोठी झालेली आहे. तर ह्याची उंची तुम्ही अजूनही वाढवू शकता. मी 17 घेतली होती तर 18-19 जरी केली तर अजून थोडासा हा स्पेस मोठा होईल. तर तसंही केलं तरीही चालेल, पण खूप सुंदर झाले. हे पहा, हँडलसुद्धा खूप सुंदर झाले आहेत. हे पहा, तर हे असं आहे फायनल लुक. तर आजची व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.